कोणत्याही परिस्थितीत मी मिरज विधानसभा निवडणूक लढणारच, डॉक्टर महेशकुमार कांबळे. पालकमंत्र्यांच्या पायाखालची वाळू सरकली असल्याने विधानसभेच्या अगोदरच त्यांनी नगरसेवकांना गोळा करून त्यांच्या जीवावर राजकारण करण्याचा प्रयत्न केलाय, कारण त्यांची उमेदवारी देखील धोक्यात आली आहे. त्यांनी पंधरा वर्षात कोणताच विकास कामं केली नसल्याने त्यांना यांचा आधार घ्यावा लागत आहे. पण मिरजकर जनता ही सुज्ञ आहे. यावेळी त्यांनी बदल करायचं ठरवलंय. मिरजकर जनता ही पायाखाली आणि डोक्यावरती घ्यायला मागे पुढे पाहत नाही असा टोला त्यांनी पालकमंत्र्यांना लावलाय. तर अडीच हजार कोटी गेले कुठे? त्यांनी फक्त त्यांच्या स्वीय सहाय्यकांना आर्थिकदृष्ट्या प्रबळ करण्याचं काम करण्याचं काम केलंय आणि ठराविक ठेकेदारांना पोहोचण्याचं काम केलंय. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावांची वारंवार विटंबना ही छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्टेडियममुळे केली जाते. या स्टेडियमसाठी चार ते पाच कोटी खर्च करून देखील त्याला तळ्याचं स्वरूप प्राप्त झालंय. पंधरा वर्षात मिरज विधानसभा क्षेत्राचा विकास झाला नाही, म्हणून मी स्थानिक असून मला मिरजकर जनतेचे प्रश्न माहीत असून त्यासाठी मी माझ्या पक्षाकडे उमेदवारी मागितली असून तसेच तिसऱ्या आघाडीकडेही मी उमेदवारी मागितली आहे. जर पक्षाने आणि तिसऱ्या आघाडीनं उमेदवारी दिली नाही तरी देखील मी विधानसभा लढणारच असल्याचं त्यांनी जाहीर केलंय.
दोन दिवसापूर्वी विद्यमान पालकमंत्री आणि ह्या मतदारसंघाचे आमदार सुरेश खाडे यांनी प्रेस घेतली होती आणि त्या प्रेसमध्ये मिरजेतल्या वेगवेगळ्या पक्षातील वीस बावीस नगरसेवक त्यांनी बोलावून घेतले होते. मग तो फंड देण्याचा बहाणा असेल किंवा काय दुसरी कोणतीही घटना असेल, पण त्यातून एक सिद्ध असं झालं की सुरेश खाडेंची उमेदवारी भारतीय जनता पक्षातली धोक्यात आलेली आहे, हे त्या बैठकीवरून आणि प्रेसवरून सिद्ध झालं. ह्याचं कारण असं, सुरेश खाडेंनी पंधरा वर्षात जर कामाचा डोंगर उभा केला असेल तर त्यांना अशा सर्व पक्षातल्या नगरसेवकांना बोलवून आम्ही पाठिंबा जाहीर करतो हे निवडणूक जाहीर होण्यापूर्वीच सांगायला लावणं म्हणजे ह्यामध्ये सुरेश खाडेंच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि सुरेश खाडेंची उमेदवारी धोक्यात आहे. दुसरा मुद्दा, मी स्वतः एम I am पक्षाची उमेदवारी मिरज विधानसभा मतदारसंघातून लढवण्यासाठी मागितलेली आहे, पण ह्या वेळेला तिसरी आघाडी सुद्धा महाराष्ट्रात तयार होण्याच्या दृष्टीनं कार्यरत आहे. मग ते राजरत्न आंबेडकर साहेबांचा रिपब्लिकन पक्ष असेल, बच्चू कडू असतील, राजू शेट्टी असतील, एम I am असेल किंवा मनोजदादा जरांगे पाटील असतील, या सर्वांची मिळून जर तिसरी आघाडी झाली तर त्या तिसऱ्या आघाडीतून सुद्धा मला उमेदवारी मिळाली तर मी लढण्यास इच्छुक आहे. त्यात मला महत्त्वानं सांगायचं आहे की मी मिरज विधानसभा कशासाठी लढतोय. गेले पंधरा वर्ष मिरज विधानसभा क्षेत्रातील मतदारांनी, मिरज शहरातील मतदारांनी उपऱ्या माणसाला सहन केलंय. आज मिरज विकासाकडून भकासाकडे गेलेली आहे. मिरजेसाठी, मिरज मतदारसंघासाठी अडीच हजार तीन हजार कोटी निधी आणून खर्च केला असं पालकमंत्री सुरेश खाडे सांगतायत, पण तीन हजार कोटी अडीच हजार कोटी कुठं मुरलं हे शोध घेण्याची वेळ आहे. आज मिरजेतले रस्ते बघितले तर रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे हे शोधण्याची वेळ आलेली आहे.
मिरजेच्या कुठल्याही विकासाचं विजन त्या सुरेश खाडेंच्या डोळ्यासमोर दिसून आलेलं नाही. दुसरा मुद्दा, मिरजेमध्ये सातत्यानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाची विटंबना त्या छत्रपती शिवाजी क्रीडांगणाच्या माध्यमातून केली जाते. आज त्या क्रीडांगणाला पाच सहा कोटी रुपये खर्चून सुद्धा तळ्याचं स्वरूप आलेलं आहे. मिरजेच्या छत्रपती शिवाजी महाराज रोडची सुद्धा एकोणतीस कोटी खर्चून सुद्धा आज खड्ड्यामध्येच तीच अवस्था आहे. आज मिरजेतला भाजी मंडईचा प्रश्न तसाच प्रलंबित पडलेला आहे. मिरजेमध्ये दुसरे विषय जर घेतले तर मिरजेतल्या नगरपालिकेच्या शाळा असतील किंवा मतदारसंघातल्या शासकीय शाळा असतील यांचा दर्जा अतिशय बिकट झालेला आहे. शाळांची जी काही विद्यार्थ्यांची पटसंख्या आहे ती कमी झालेली आहे. मला या पालकमंत्री सुरेश खाडेंना विचारायचं आहे, पंधरा वर्षात तुम्ही ठेकेदारांना पोचण्यापलीकडे काय काम केलंय? मिरजेचा अडीच हजार कोटीमध्ये सिंगापूर झाला असता. आज तुम्ही फक्त तुमच्या पीएला मोठं करण्याचं काम केलं. आधीचा पीए वनखंडे असेल किंवा आत्ताचा पीए वैभव नलवडे असेल, याला आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचं काम तुम्ही केलं. ठराविक पाच सहा ठेकेदारांना पोचण्याचं काम तुम्ही केलं, म्हणजे मिरजेचा विकास झाला का? आणि मिरजकर जनतेला परवा दिवशीची प्रेस रुजलेली नाही. मिरजकर जनतेला, सुज्ञ मतदार बंधू भगिनींना जर हे वीस बावीस नगरसेवक गृहीत धरून सुरेश खाडे त्यांच्या जीवावर जर राजकारण करणार असतील, मी आमदार होणार आहे असं जर मिरवणार असतील, तर हे साफ खोटं आहे, दिवसा बघितलेलं स्वप्न आहे. मिरजकर जनता कधीही कुणालाही पायाखाली घ्यायला मागं पुढं बघत नाही आणि डोक्यावर घ्यायला सुद्धा मागं पुढं बघत नाही. त्यामुळं मिरजेच्या ज्या काही प्रश्नांची जाण आहे ती मला सुरुवातीपासून आहे. माझा जन्म मिरजेतला आहे. मिरजेचे विकासाचे मुद्दे मला माहिती आहेत आणि मी सर्वसामान्य कोणताही राजकीय वारसा नसणाऱ्या घरातून पुढे आलेला एक आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता आहे. आज प्रत्येक पक्ष आंबेडकरी समाजाला डावलून उमेदवारी देतो. याचं कारण काय, तर आंबेडकरी समाज हा संघर्ष करतो. म्हणून मी एम I am पक्षातून उमेदवारी मागणी केलोय. एम I am पक्षानं मला उमेदवारी दिली तर ठीक आहे, नाही दिली तरी ठीक आहे. तिसऱ्या आघाडीला उमेदवारी मागितलेली आहे, दिली ठीक आहे, नाही दिली ठीक आहे. पण कोणत्याही परिस्थितीत मिरज विधानसभा दोन हजार चोवीसची निवडणूक मी अपक्ष का होना लढणार हे आज मी जाहीर करतो आणि त्यासाठीच आजची प्रेस घेतलेली आहे. आणि मिरजेचे जे काय आपले बाकीचे प्रश्न आहेत ते सातत्यानं मी सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. मग ते कोरोना काळात असेल किंवा बाकीच्या स-, मिरजेच्या वेगवेगळ्या प्रश्नांवर केलेली आंदोलनं असतील. आज मिरजेमध्ये आमदारकीसाठी जे इच्छुक म्हणून आलेले आहेत ते कोरोना काळात कुठे गेले होते, त्यांनी मिरजेतल्या कुठल्या विषयावर आंदोलन केली हे त्यांनी जाहीर करावं. आणि सुरेश खाडेंना माझा सवाल आहे, एका स्टेजवर तुम्ही तुमच्यात हिंमत असेल तर या. तुम्हाला एखादा कार्यकर्ता जड वाटायला लागला तर तुम्ही खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवता किंवा त्या कार्यकर्त्याला बाद करण्याचा प्रयत्न करता. तुमच्यात जर खरोखर हिंमत असेल तर माझ्यासारख्या एका मुंगीसारख्या कार्यकर्त्याला तुम्ही लढवून तुमची धाडस दाखवा.
कधीही सूर्य सुरेश खाडे आज म्हणतात की हिमालय आहे, हत्ती आहे, पण जर हत्तीच्या कानात मुंगी शिरली माझ्यासारखी तर त्या हत्तीला खुळं केल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं माझं सुरेश खाडेंना ओपन चॅलेंज आहे, तुम्ही माझ्याशी निवडणूक लढवून तुम्ही किती कामं केलाय, किती विकास केलाय ते जनतेला दाखवून द्या, असं मी जाहीर आव्हान देतो. आणि येणारी विधानसभा निवडणूक मी कोणत्याही परिस्थितीत लढणार आहे, आज ठामपणे जाहीर करतो. जय भीम, जय भारत, जय जिजाऊ, जय महाराष्ट्र, जय शिवराय.